राज्याच्या ग्रामीण भागात सप्टेंबर 2020 पासून जलजीवन अभियान राबवण्यात येत आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला वैयक्तिक नळ जोडणीद्वारे गुणवत्तापूर्ण पाण्याचा पुरवठा करणे हे जलजीवन अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे. या जलजीवन मिशनमधील कामामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप इंदापूर तालुक्यातील lasurne गावातील नागरिकांनी केलाय. या योजनेमधील पाण्याच्या टाकीच्या बांधकामासाठी देण्यात आलेल्या गायरान जागेवर न बांधता ठेकेदारांनी चक्क नैसर्गिक स्रोत असलेल्या ओढ्यातच टाकी बांधण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर दुसऱ्या बाजूला प्रस्तावित जागेमध्ये काम न करता दुसऱ्या जागी बेकायदेशीररित्या काम केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या कामासाठी लागणारी वीज देखील ठेकेदारांनी चोरून वापरल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. मग असं असताना महावितरण या ठेकेदाराला का पाठीशी घालत आहे, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. नागरिकांच्या रस्त्याचा प्रश्न न सोडवता ठेकेदारांनी आणि प्रशासनाने आडमुठपणाची भूमिका घेत सदर जागेत अवैधरित्या 50,000 बाच उत्खनन केल्याचा अहवाल देखील मंडलाधिकारी यांनी दिलाय. मग असं असताना या ठेकेदारावर कारवाई का होत नाही? या ठेकेदाराच्या पाठीमागचा राजकीय वरद हस्त नेमका कोणाचा, असा सवाल देखील नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. सुरू असलेले बेकायदेशीर काम हे तात्काळ थांबवून ठेकेदाराकडून अवैधरित्या उत्खनन केलेल्या गौण खनिजाचे रक्कम तात्काळ सरकारने जमा करावी, तसेच ठेकेदारावर कारवाईची मागणी देखील स्थानिकांनी केली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांशी बातचीत केली आहे.
खरं तर इंदापूर तालुक्यातील lasurne गावामध्ये हरगल या योजनेमुळे खरं तर काही नागरिकांच्या रस्त्याला अडचण येत आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून, महाराष्ट्र प्राधिकरणच्या माध्यमातून खरं तर हे काम त्यांच्या अखेरीस आता सुरू आहे. खरं तर ह्या नागरिकांच्या नेमक्या काय समस्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय नेमकी तुमची
नमस्ते साहेब, आमचं काय अडचण नाही. हे येण्या जाण्याची शाळेतली जी मुलं आहेत ते अक्षरशः जे काम चालू आहे त्याच्याबद्दल आमची अडचण नाही आणि आमचं दुमत नाही की हे काम बंद पडावं. फक्त आमची सोय करावी. ही येण्या जाण्याचा मार्ग आहे. खरात वस्ती दलित वस्तीकडे जाणारा रस्ता आहे. आमच्या अक्षरशः शाळेतली मध्यंतरी गाड्या घसरून पडल्या, काय मुलांना लागलं किंवा हे तर काय आजोबांच्या यांना पायाला लागलेलं अक्षरशः. येण्या जाण्याचा मार्ग आमची सोय करावी, दुसरी आमची काय अडचण नाही.
खरं तर ही जी काय हा जो काय रस्ता आहे, या रस्त्याची शासन दरबारी कुठली नोंद आहे का?
हा नाही, नोंद वगैरे आहेत तसे, पण त्यांनी काय दखल, आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला पण काय कोणी दखल घेतली नाही. नसते आश्वासनं देतात आम्ही करू, इकडं तिकडं अर्ज दिलं हे, पण काही नाही. सदस्य येतात नसतं असं करू. आतापर्यंत 70% काम झालेलं आहे, 30% काम राहिलं, आतापर्यंत सगळं काम केलेलं आहे. उद्या ती आता हो का मुरुमी टाकलेला दिसतोय ना आता, उद्या आम्हाला उद्या ही अक्षरशः खोदलं तर अक्षरशः उद्या अचानक ही बी बंद केला तर आम्हाला फास घ्यावा लागेल. ही आमची जाणारी सगळी वडीलधारी माणसं बघताय तुम्ही परिस्थिती.
किती मावशी, किती लोक राहता तुम्ही तिथे?
इथं आम्ही तरी 4-5 खटला आहे की 5 कुटुंब आहेत आमची.
5 कोटी.
काय अडचण आहे नेमकी?
ती येण्या जाण्याचीच अडचण आहे आम्हाला.
सरकारकडे काय मागणी तुमची?
गाड्या रस्ता पाहिजे ना आम्हाला, फक्त जायची सोय पाहिजे ना लेकरा बाळाला.
काय नाही, आमचा रस्ता आम्हाला तेवढा द्यायचा. लेकरं बाळांना आम्हाला म्हाताऱ्यांना चाला येत नाही, काय नाही. गेल्या बारी इथं जेसीबी होता तरी जेसीबी वाल्याने साईडला घेतला नाही. मी घसरून पडली, मालका गाडी वाकडी झाली ती.
काय तुमच्या काय अडचणी, तुम्ही शाळेत वगैरे जाता, काय अडचणी येतात?
शाळेत जाताना असं जाता येत नाही, तर मध्ये चिखल साठतो.
मुरमाच्या ह्याच्या गाड्या ही ती कुठलंही न देता त्या मुरमाच्या गाड्या ही सरळ पोरांच्या ह्यांच्या अंगावर जाते. ते केवळ रस्ता किती रुंद आहे बघा की तुम्ही, 9 ते 10 फूट बी नाही रस्ता. आणि ती काय आमची दखलच घ्यायना, ते काहीच नाही ते.
खरं तर लहान लहान मुलं या रस्त्याने येत असतात, मात्र प्रशासन असेल किंवा शासनाच्या वतीनं कुठल्याही या ठिकाणी त्या ठिकाणी संरक्षण कटडे असतील किंवा सुरक्षिततेच्या त्या ठिकाणी सुविधा करण्यात आलेल्या नाहीत असा आरोप त्यांच्याकडून केला जातोय. खरं तर हे जे काय काम आहे हे केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे, मात्र राज्य सरकारच्या अखत्यारीत हा प्रोजेक्ट चालतो आणि या प्रोजेक्टच्या नेमक्या टेक्निकल बाबी काय आहेत आपण इथल्या नागरिकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न. काय नेमक्या टेक्निकल गोष्टी आहेत, काय बेकायदेशीर या माध्यमातून चालू सुरू आहे?
सदर ह्या जागा खोदकाम चालू आहे, त्याला ते अनधिकृत आहे. ह्या जागेला प्रशासकीय मान्यता नाही. जागा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण किंवा दुसऱ्या कोणत्याही प्राधिकरणाच्या नावावर झालेली नाही. त्यामुळे हा सदर उत्खनन संपूर्ण बेकायदेशीर आहे. सदर तळ्याला जागा दुसऱ्या ठिकाणी जुन्या तळ्यासाठी जागा दिलेली होती. त्यानंतर त्या मॅटर कोर्टात असल्यामुळे ठेकेदार व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने तोंडी ऑर्डरद्वारे हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. हाची संपूर्ण मुरुम विक्री ही बेकायदेशीर चाललेली आहे. सगळ्या मुरुम चोरून चाललेला आहे. अजून सुद्धा ह्या जागेला उद्धट पाणी पुरवठा योजनेसाठी म्हणून परवानगी दिलेली आहे. lasurne पाणी पुरवठा योजनेसाठी परवानगी दिलेली नाही. ही जागा पहिल्यांदा सकस आहार योजनेसाठी राखीव होती, पण त्याचा कोणताही विचार केलेला नाही.
खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये नेमकं बेकायदेशीर काय सुरू आहे, काय तुमची मागणी आहे?
हे काम त्वरित थांबवून ठेकेदार व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, महसूल अधिकारी जे जे कोणी आहेत ह्यांच्यावर प्रथम कारवाई केली पाहिजे. सदर जागा lasurne दुसरीकडे सुद्धा उपलब्ध होती, मग राखीव ठेवलेल्या जागेवर काम करण्याचं प्रयोजनच काय, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा होता की पहिल्यांदा योजना 10.5 कोटीची होती. केंद्र शासनाच्या म्हणण्यानुसार तुम्ही न करू नयेत, परंतु हा आता प्रोजेक्ट 57 कोटीवर गेलेला आहे. सगळा गौड बंगाल आहे. ह्याच्यावर पूर्णपणे केंद्र शासनाने कारवाई केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
काय मागणी आहे? तुम्ही शासनाकडे तक्रार केल्यात, नेमकी काय तक्रार आहे तुमची या सगळ्या प्रकरणामध्ये?
महत्वाचा विषय म्हणजे ज्या वेळेस हे काम चालू करायचंय, ज्या काही गाईडलाईन्स आहेत शासनाने घालून दिलेल्या, महत्वाचा विषय म्हणजे ज्या ठिकाणी उत्खनन करायचंय त्याच्या अगोदर संबंधित जागा ही त्या कुठल्याही शासनाची जी कुठली योजना असेल त्यासाठी अगोदर हस्तांतरण होणं गरजेचं होतं. त्यानंतर हे उत्खनन चालू करायच्या अगोदर महाराष्ट्र शासन असेल, भारत सरकार असो, NHIचे प्रोजेक्ट असो, सर्वांसाठी पर्यावरण विभाग आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ ह्यांच्या पूर्व परवानगी असणं गरजेचं आहे. पण या संदर्भात कुठलाही पत्रव्यवहार संबंधित ठेकेदार असो, MGPचे अधिकारी असो, जे कोण असतील, जे कलेक्टर असो कुणी असो, कुणीही कोणताही प्रकारचा पत्रव्यवहार ह्यांच्याशी केलेल्याची आज तागायत आम्हाला माहिती अधिकारात बाब निदर्शनास आलेली नाही. त्यामुळे हे जे काही उत्खनन झालंय ते अवैध ठरतं, त्याची वाहतूक अवैध ठरती, त्याचं साठवण अवैध ठरतं. ह्याच्यावरती वारंवार तक्रारी केल्यानंतर ज्यावेळेस हे आम्हाला कळलं की हे काम बाबा असं असं चाललंय, आम्ही माहिती मागवली, त्यानंतर आम्हाला सगळ्या गोष्टी उघडकीस आल्या की हे सगळं अवैधरित्या काम चाललंय.
काय आता शासनाकडे नेमकी काय मागणी आहे तुमची या संदर्भात?
महत्वाचा विषय म्हणजे हे जे काय काम झालं ते ताबडतोब थांबवण्यात यावं आणि जेवढं काय उत्खनन झालंय त्याची रॉयल्टी वसूल करणं, का तर ह्याच्यामध्ये लाखो नाही कोट्यवधी रुपयांचा गोलमाल झाला आहे असा आमचा थेट आरोप आहे. त्यामुळं शासनाने ह्याची दखल घ्यावी आणि ताबडतोब ही रॉयल्टी सगळी दंडासहित वसूल करावी.
साधारणतः किती ब्रास त्या ठिकाणी उत्खनन करण्यात आले असा तुमचा आरोप आहे?
साधारणतः सर्कल साहेबांनी जो अहवाल दिलेला आहे त्याच्यामध्ये 51,000 ब्रासच्या आसपास मुरुम आतापर्यंत गेलेला आहे. अजून उर्वरित काम बाकी आहे, त्याच्यावरती नंतर ते हे देणार, ठराव देणार आहेत.
काय मागणी आहे तुमची?
सदर यांनी जो मुरुम उत्खनन केलेला आहे त्याच्यावरती जो काही शासनाचा नियम आहे की त्याच्या 5 पट दंड वसूल करावा. संबंधित दंड बाबा संबंधित अधिकारी, स्थानिक सदस्य असतील किंवा ज्या ग्रामपंचायत लेवलची जे माणसं असतील ज्यांनी हे प्रोत्साहन दिले त्यांच्याकडून हा वसूल करावा, एवढी आमची मागणी आहे यांच्याकडून.
2018 साली केंद्र सरकारच्या माध्यमातून या कामाला मान्यता मिळाली. 2021 साली या कामाची वर्क ऑर्डर निघाली. मात्र खरं तर प्रस्तावित जागा दुसरी असताना या जागेवरती हे काम घेण्याचा घाट प्रशासनाने नेमका का घातला असा आरोप यांच्याकडून केला जातो. या सगळ्या प्रकरणी खरं तर मूळ या सगळ्याच आहे ते हत्या केलेलं उत्खनन. जवळपास या ठिकाणी मंडल अधिकारी यांनी दिलेल्या अहवालानुसार तब्बल 50,000 ब्रास मुरमाचं अवैधरित्या उत्खनन या ठिकाणी केलेलं आहे आणि केवळ 30 लाख रुपयांची रॉयल्टी या ठिकाणी भरलेली आहे. बाकीची जो रॉयल्टी न भरलेला कर त्या ठिकाणी वसूल करण्यात यावा अशी त्यांच्याकडून मागणी होते. प्रामुख्यानं या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक मोठा अपहार झाल्याचा आरोप त्यांच्या माध्यमातून करण्यात येतोय. राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांच्या माध्यमातून या कामाची चौकशी व्हावी आणि हे काम तात्काळ बंद व्हावं आणि या ठेकेदाराच्या माध्यमातून करण्यात आलेलं जे अवैधरित्या उत्खनन आहे, जमीन महाराष्ट्र महसूल संहिता 1966 प्रमाणे खरं तर याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी त्या ठिकाणी या ग्रामस्थांकडून केली जाते.